उंबरखेड, तालुका चाळीसगाव येथील पसायदान वृद्धाश्रम यांच्यातर्फे माझे आई आई बाप माझा अभिमान हा कार्यक्रम महाराष्ट्राचे वक्ते श्री वसंत हूंकारेसर यांचे जाहीर व्याख्यान तसेच प्रमुख पाहुणे मेहुणेबारे पोलीस स्टेशनचे API Shri Pravin Datare sir व सर्व शिक्षक मंडळ व पसायदान वृद्धाश्रम राकेश जोशी सर यांच्या वतीने ठेवण्यात आले होते. दक्ष पोलीस वार्ता प्रतिनिधी प्रशांत जोशी, उंबरखेड, चाळीसगाव.